नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी विजय पवार. आज आपण सोलापूर जिल्ह्यातील पाकणी या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी आमचे शेतकरी यांनी known-You Seeds या कंपनीची जशी ब्लॅक मध्ये जसं नोन्यून आज आईस बॉक्स कलिंगड सुरुवात केली, तसंच यावर्षी परत known-You Seeds या कंपनीनं ब्लॅक कलिंगड दिलेला आहे आणि त्याचे मनोगत आपण शेतकऱ्याकडून ऐकवत आहे. आपण आपलं पूर्ण नाव सांगायचंय.
माझं नाव अक्षय अर्जुन यादव आहे.
बर, तुम्ही हे जी कलिंगड लावून आज किती दिवस झाले?
आज माझ्या कलिंगडला बरोबर साठ दिवस झाले.
साठ दिवस झाले.
हां.
तुम्हाला काय वाटतं, म्हणजे इतर वेळेस तुम्ही मागच्या वेळेस पण इतर वाण केलतं आणि त्याच्या तुलनेत तुम्हाला ह्या व्हरायटी बद्दल काय वाटतं?
नाही, ह्या वेलांची रोगप्रतिकारक शक्ती जास्त आहे, कारण रोगाला कमी बळी पडतात आणि सेटिंग सहजासहजी जास्त झालेलं आहे, जास्त खर्च न करता.
ओके, बर, ओके. आणि साईज कशी वाटते?
साईज सगळ्यांची उत्तम आहे. साईज नव्याण्णव टक्के साईज माल एक्सपोर्टला जाण्यासारखा आहे.
ओके, thank you, धन्यवाद. तसेच या ठिकाणी आज या ठिकाणी बोडके नर्सरीचे प्रोप्रायटर माननीय भिवाजी बोडके सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांच्या नर्सरीची काय टीम आज कलिंगड्याचा प्लॉट पाहण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. मी आबांना विनंती करतो की आबा, तुम्हाला काय वाटतं या व्हरायटी बद्दल? जशी तुम्ही सुरुवात किरण पासून केलती आणि तसंच आता परत आपण Navkiran या नावानं आईस बॉक्स मध्ये ब्लॅक सेगमेंट देतोय, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
ह्या व्हरायटीचं म्हणजे साईज एक नंबर आहे. सरासरी नव्याण्णव टक्के एकसारखी फळं आलेली आहेत.
ओके
त्यामुळे ही सर्व शेतकऱ्यांनी लागवडीस काही हरकत नाही, लागवड करण्यास काही हरकत नाही.
ओके, thank you. तसंच आज या ठिकाणी जे बोडके नर्सरीचे जे व्हेजिटेबलचे काम करतात गोरख मोरे या ठिकाणी आपल्यापाशी उपस्थित आहेत, त्यांनाही विचारूया. खरंच तुम्ही जसे आज नर्सरीमधून इतर वाहनाची रोपं देता, इतर शेतकऱ्याच्या प्लॉटवर जाता, तुम्हाला Navkiran बद्दल काय वाटलं की तुम्ही आज प्लॉट बघितलाय? खरंच सांगावं की व्हरायटीची आज तुम्ही हातात घेताय ते किती किलोचं फळ असेल एक अंदाजे सांगू शकता?
अंदाजे जर सहा प्लसच राहील.
ओके, आणि तुम्ही जे हे जे प्लॉट पाहणी केली त्याच्याबद्दल तुम्हाला काय ओपिनियन आहे?
हा, आता नाही, या व्हरायटीची खासियत एक आहे, वेल वेल्टिंग होत नाही सदस्य सहजासहजी आणि सेटिंगला पण चांगला आहे.
ओके ओके
आणि शेतकऱ्यांना लागवडीसाठी काय हरकत नाही, इतर व्हरायटीपेक्षा चांगली झाली.
ओके, धन्यवाद, thank you.